कोथरूडमध्ये मुलींना जातीवाचक शिवीगाळ आणि हनमार पोलिसांकडून करण्यात आली होती मात्र तक्रार घेतली जात नव्हती तुम्ही त्यानंतर न्यायालयीन लढाई लड़ लढलेला आहात आज कोर्टाने आदेश काढलेले आहेत नेमकं काय आदेश आहे तर पुन्हा पुन्हा गुन्हे दाखल झाले आम्ही सुरुवातीपासूनच सांगत होतो की अॅट्रॉसिटी अॅक्टच्या एक एटीन अंतर्गत त्या पोलीस स्टेशन ज्या पोलीस स्टेशनच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये अॅट्रॉसिटी अॅक्ट एक अंतर्गत एखादा गुन्हा घडतो तो पोलिसांनी एफ आय आर करणं मस्ट आहे असं पहिल्या दिवसापासून आम्ही सांगत होतो आम्ही त्याच्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही या सिनियर पी आय जे असतील कोथू पोलीस मध्ये गुन्हा दाखल झाला नाही तशी फिर सी सीपी साहेबांच्या ऑफिस मध्ये सुर दाखल करा अशी आम्ही विनंती करत होतो तरी त्यांनी केली नाही त्याच्यानंतर आम्ही अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला माननीय शिवाजीनगर पुणे येथील सेशन कोर्टासमोर बी एन सेक्शन एकशे तीन अंतर्गत एक प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली त्या प्रायव्हेट कंप्लेंट चे ऑर्ग्युमेंट होऊन आज आदेश आलेला आहे तो आदेश असा आहे की कोथरूड पोलीस स्टेशन अंतर्गत कोथरूड पोलीस स्टेशननी ताबडतोब उद्या ऑर्डर झाल्याच्या नंतर त्यांना ऑर्डर दिल्याच्या नंतर याच्यामध्ये एफ आय आर नोंदवावा आणि या गुन्ह्याचा तपास एसीपी दर्जाच्या अधिकाऱ्याकडे देण्यात यावा या गुन्ह्यामध्ये जे काही आरोपी असणार आहेत ते श्री अमोल कामटे सहायक पोलीस निरीक्षक सातारा पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर श्रीमती संजीवनी शिंदे पोलीस कॉन्स्टेबल सातारा पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर धनंजय सानप पोलीस अधिकारी सायबर विभाग सातारा पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर विनोद परदेशी पोलीस हवालदार सातारा पोलीस स्टेशन छत्रपती संभाजीनगर त्याचप्रमाणे प्रेमा पाटील कोथरूड पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक त्याचप्रमाणे श्रुती कडणे कोथरूड पोलीस स्टेशनच्या मपोशे आणि त्या पीडित मुलीचे जे सासरे आहेत निवृत्त पोलीस कर्मचारी सकाराम सानप आणि श्रीमती प्रेमा पाटील यांची मैत्रीण त्यांचं नाव माहीत नाही अशा आठ आरोपींवरती या ठिकाणी भारतीय न्याय संहिता सेक्शन तीनशे दहा प्लस टू एकशे चाळीस थ्री चौऱ्याहत्तर सेक्शन तीनशे तेहतीस थी सेक्शन बासष्ट सेक्शन एकशे पंधरा दोन सेक्शन तीनशे बावन्न सेक्शन तीनशे एकावन्न तीन सेक्शन तीन पाच त्याचप्रमाणे अनुसूचित जाती थी आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीशे एकोणनव्वद च्या कलम थ्री वन आर थ्री वन एस थ्री वन डब्ल्यू रोमन मध्ये वन रोमन मध्ये टू तसेच कलम अठरा हे सेक्शन अॅट्रोसिटी त्याचप्रमाणे न्यायालय ओमान अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर च कलम बारा या एवढ्या सेक्शन अंतर्गत या ठिकाणी एफ दाखल व्हावा असं मेहरबान न्यायालयाने या ठिकाणी आदेश दिलेला दील, आहे म्हणून आमचा पहिल्या दिवसापासून सांगतो की भारतीय न्याय व्यवस्थेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे आज आमचा विजय या ठिकाणी झालेला आहे भारतीय संविधानाचा विजय भारतीय संविधानाचा या संपूर्ण पहिल्यापासून थोडक्यात ते प्रकरण सांगा नेमकं काय झालं होतं त्या रात्री आणि या संपूर्ण प्रकरणात पुणे पोलिसांनी जर योग्य वेळेला कारवाई केली असती तर कदाचित आज वेळ आली नसती का तो फक्त एकणारे आणि दुसरे की कोणकोणते गुन्हे दाखल झालेत आपल्याला पाहण्या लोकांना कळावं ती कोण कोणती सगळ्यातला मॅटर जो आहे ना तो थोडा समोर सो uh, so, अगदी सुरुवातीपासून या सगळ्या प्रकरणामध्ये सर्व मीडियानी आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला जी साथ दिलेली आहे uh, एक पीडित महिला संभाजीनगरवरने इथे येते मदत मागण्यासाठी येते आणि तिला मदत करणाऱ्या तीन मुलींना अत्यंत अमानुष पद्धतीने त्यांनी फक्त तिला मदत केली एवढ्याच एका एवढाच एक म्हणजे त्यांचा गुन्हा ठरवला जातो अपराध ठरवला जातो आणि त्या बेसिसवरती त्यांच्यासोबत म्हणजे अगदी त्यांच्या घरात घुसणं असेल त्यांचे कपाटे उघडून त्यांचे इनर अंडर ठेवलेले ड्रॉअर ओपन करणं असेल किंवा मग त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणं असेल त्यांच्या अंगाला म्हणजे खूप अगदी अमानुष पद्धतीने घृणास्पद पद्धतीने हात लावण्यासारखं प्रकार केलेला असेल अगदी म्हणजे जेव्हा या मुली थोड्याशा शांत झाल्याने प्रयत्न केला हे सगळे अलिगेशन्स आपल्या मेन एफ म्हणजे पिटिशनच्या कॉपीमध्ये आलेले आहेत जे आता कदाचित एफआयआरचा सुद्धा पुढे जाऊन भाग बनतील तर ज्या पद्धतीने काय लुसलुशीत माल आहे अशा पद्धतीने त्यांच्या त्यांच्यावरती काय टीका म्हणजे टिप्पणी केल्या गेलेली आहे हे सर्व म्हणजे जे काही त्यांच्यासोबत घडलेलं आहे या सर्व प्रकारानंतर आम्ही कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये आमचा ह्या सगळ्या प्रकरणात सुद्धा न्यायालयीन पद्धतीने किंवा एक जो सेट रूल ऑफ लॉ आहे प्रोसेस ऑफ ड्यू प्रोसेस ऑफ लॉ आहे त्या ड्यू प्रोसेस ऑफ लॉनी सगळ्या गोष्टी घडाव्यात म्हणून आम्ही पहिले पोलीस स्टेशन मध्ये गेलो तिथे आम्हाला दाद मिळाली नाही म्हणून आम्हाला नाईला जाणे मेहरबान सीपी साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना भेटण्याचा प्रयत्न करावा लागला पण तिथे सुद्धा मेहरबान सीपी साहेबांनी आम्हाला भेटण्यासाठी वेळ दिला नाही जे अत्यंत दुर्दैवी होतं त्या दिवशी रात्री जो काही प्रकार घडला दिवसभर रादर जो काही प्रकार घडत होता त्या सगळ्या गोष्टींसाठी आपण साक्षीदार आहात ते सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलं ना जाणे मग आम्हाला एकशे पंच्याहत्तर तीनच्या खाली इथे मेहरे one. शिवाजीनगर कोर्टामध्ये जे आपले विशेष हे आहेत ॲट्रोसिटी ऍक्टच्या च्या अंतर्गत विशेष कोर्ट जे प्रस्थापित झालेले आहेत त्या विशेष कोर्टात आम्ही इथे आमचा दावा दाखल केलेला होता आणि आमचं सगळं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर साधारणपणे चोवीस ते के सव्वीस केसलॉज आम्ही सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचे इथे दाखल केलेले आहेत आणि या सगळ्या याच्यामध्ये हेच वारंवार परत सांगितलं गेलं परत अधोरेखित केलेलं आहे की अॅट्रॉसिटी सारखे प्रकार असताना महिलांच्या सोबत घडलेल्या गुन्ह्यांसारखे प्रकार असताना त्यात तात्काळ एफ आर दाखल करावी हे जे वारंवार सुप्रीम कोर्टाकडनं मेहरबान सुप्रीम कोर्ट मेहरबान हाय कोर्टाकडून सांगितलं गेलेलं होतं हे आज परत एकदा मेहरबान न्यायालयाने शिवाजीनगर न्यायालयाने अधोरेखित केलेलं आहे आणि जे सुरुवातीपासून आम्ही म्हणत होतो की आमचा या न्याय व्यवस्थेवरती आणि आमचा आमच्या संविधानावरती आमच्या लोकशाहीवरती अढळ विश्वास आहे तो विश्वास आज परत अढळ करण्याचं काम या निकालाने केलेलं आहे असं आम्हाला सगळ्यांना मनापासून वाटतं एक फक्त मी हे सांगेल याच्यामध्ये किती लोकांवर गुन्हे दाखल झालेत आणि कोणते कोणती गुन्ह्यात आठ लोकांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्याची ऑर्डर आठ लोकांपैकी सहा पोलीस अधिकारी म्हणजे पोलीस अधिकारी कर्मचारी असे वेगवेगळ्या पदांवरती आहेत एक जे होते ते निवृत्त पोलीस कर्मचारी आहेत आणि एक जे आहेत आठ नंबरच्या त्या प्रेमा पाटील मॅडम यांच्या मैत्रीण आहेत आम्हाला हे नक्की माहीत नाही त्या सिव्हिल ड्रेसवरती असल्यामुळे त्या दिवशी त्या खरं पोलीस कर्मचारी आहेत का त्यांच्या मैत्रीण आहेत सर्व्हिसच्या बाहेरच्या ह्याची आम्हाला अजून आमच्याकडे खात्रीशीर माहिती नाहीये पण त्याच्यामुळे सहा खात्रीशीरित्या पोलीस अधिकारी आहेत आणि दोन विदाऊट पोलीस आहेत गुन्हे याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने तो आहे तीनशे चोपन्नाचा महिलेचा विडयभंग करण्याचा जो काही त्यांनी प्रयत्न केलेला आहे अॅट्रॉसिटीच्या अंतर्गतही त्या, त्या महिला एस सी एसटी कॅटेगरीत नेत असल्यामुळे तीनशे चोपन्न आणि अॅट्रॉसिटी मधला तो तीनशे असा त्याच्यामध्ये प्रायमरी तो हे केलेला आहे त्याच्यातला ते एक अत्यंत महत्वाचा इन्ग्रेडियंट जो होता जो त्या मुली शांत झाल्यानंतर जेव्हा त्यांच्याशी आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न केला जेव्हा तो समोर आला तो म्हणजे त्या मुलींच्या घरातनं काही मौल्यवान वस्तू देखील मिसिंग असल्याचं आमच्या नंतर लक्षात आलं त्या मुलीनंतर जेव्हा काही काळानंतर त्यांच्या घरी जाऊन त्या घरातली सगळी त्यांनी हे केलं तर त्याच्यामध्ये डकैतीचा सुद्धा गुन्ह्याचा आम्ही हे करावा असं मी हे केलेलं होतं किडनॅपिंगचं सुद्धा मी सेक्शन त्याच्यामध्ये हे केलेलं होतं हाऊस स्ट्रेसपासिंग म्हणजे अवैध पद्धतीने किंवा कुठलीही परवानगी नसताना कुठलाही परवाना नसताना किंवा तसे कागदपत्र सादर न करता त्या मुलींना न दाखवता त्यांना त्याच्याबद्दल न कळवता त्यांच्या घरात घुसणं म्हणजे हाऊस स्ट्रेसपासिंग व्हॉलेंटरीली कॉझिंग ग्रीव्हियस हर्ट व्हॉलेटरी कॉझिंग हर्ट सादर म्हणजे त्यांना मारहाण करण्याचा जो काही प्रकार झालेला आहे त्याच्या संदर्भात सुद्धा आपण इथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि या सगळ्यांमध्ये या आठही लोकांचं कॉमन ध्येय होतं कॉमन इंटेन्शन होतं ते म्हणजे त्या मुलींना त्रास देण्याचं त्यामुळे हे सगळं काही मध्ये सुद्धा याच्यामध्ये आलेलं आहे सो so... यामध्ये फक्त एक मिनिट हे सांगू इच्छितो की या प्रकरणात आम्हाला डी सी पी संभाजी कदम साहेबांना फोन सुद्धा केलेला होता की एफ आर नोंदवा म्हणून तरीही एफआयआर नोंदवला नव्हता या प्रकरणामध्ये पिटिशन फाईल करण्यापासून तर आजपर्यंत आम्हाला अॅडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर असतील अंजलीताई आंबेडकर असतील दा आंबेडकर असतील यांनी सुद्धा या प्रकरणाचा फॉलोअप खूप घेतलेला आहे म्हणून आम्ही सर्व वकील मंडळी सुद्धा आदरणीय अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचे सुद्धा आभार मानतो आणि एवढा तीनशे दहा टू म्हणजे बीएनएसएचा बीएनएस चा, चा पनिशमेंट फॉर डेक्टी सारखा गुन्हा असेल अॅट्रॉसिटी ऍक्ट असेल आता इथून पुढे तरी आम्ही पुणे शहरातील पोलीस आयुक्त साहेबांना विनंती करेल की पुणे शहरात असे कुठल्याही प्रकारचे गुन्हे असतील तर कृपया सेशन कोर्टामध्ये दाखल करण्यासाठी येऊ देऊ नका साहेब त्या एफ आय आर तर त्या पोलीस स्टेशनमध्येच आपण एफ आय आर करावा आपल्या माध्यमातून विनंती आम्ही त्यांना करू साहेबांनी आता ऑर्डर पूर्वीच हे जे आहे ते डिक्टेशन झालेलं आहे ऑर्डर साहेबांनी आमच्या समोर डिक्टेट केलेली आहे आम्ही सगळे वकील त्या ठिकाणी होतो तर उद्या दुपारपर्यंत ती ऑर्डर अपलोड होईल उद्या दुपारी आमच्या ताब्यात ती ऑर्डर होईल येईल आम्ही सर्व पत्रकार मंडळींना उद्या दुपारी ती ऑर्डर आम्ही आपल्याला पाठवू इतक्या लवकर आमच्या मेहरबान एच के भालेराव साहेब हे कोर्टाचं नाव आहे स्पेशल कोर्ट फॉर अट्रॉसिटी भारतीय संविधानाचा